नमस्कार सर, आपलं नाव गाव सांगा.
नमस्कार. माझं गा नाव राजेंद्र उर्फ दादासाहेब शिवराम भोसले, बेलावडे, तालुका जावली, जिल्हा सातारा.
अच्छा, ही जी ओरेंट कॅरन टेक्नॉलॉजी आहे ही भात पिकासाठी आपण वापरली, तर कॅरन टेक्नॉलॉजीनं आपल्याला काय बेनिफिट भेटला हे आमच्या जरा शेतकरी बांधवांना सांगा.
हां, हो. सेंद्रिय शेती करत असल्यामुळं कॅरॉनचा मला भरपूर वाप उपयोग झाला. मी संपूर्ण सेंद्रिय शेती करतो आणि हे कॅरॉनचं वरी कॅन वापरल्यामुळं भाताला फुटवा बऱ्यापैकी झाला आणि आज भाताची वंबीसुद्धा अशी लांब आहे आणि शेंड्यापर्यंत प्रत्येक दाणा भरलेला आहे. तर कॅरनमुळं आणि ह्या वरिकेनमुळं आपल्याला भरपूर फायदा होतो आहे. ही से फुटव्याचं प्रमाण जवळजवळ एक चाळीस पन्नास फुटवे झालेले आहेत.
ह्याचं फुटवं किती झालेत? अच्छा, तुम्ही पूर्वी पण भात शेती करत होता आणि आत्ता पण भात शेतीच आहे तुमची, तर मला सांगा पूर्वीच्या खर्चात आणि आत्ताच्या खर्चात काय कॅरन टेक्नॉलॉजीमुळे बदल झाला?
हो, पूर्वी पू पूर्वीचा रासायनिक खर्च भरपूर होता, भाताची चव बरोबर नव्हती, उत्पादन बऱ्यापैकी होतं, मात्र भाताची चव, तांदळाची म्हणजे भात खाताना त्याची चव लागायची नाही. लहान मुलं हा रासायनिक खतावर तयार केलेला भात तांदूळ लहान मुलं खात नव्हती. आज दोन वर्ष झालं मी सेंद्रिय शेती करतो आहे आणि केरनचा केरन कंपनीचं हे वरिकेन वापरल्यामुळं मला समाधान आहे. आज भाताचा फुटवा बऱ्यापैकी आहे आणि सतराव्या दिवशी भाताचं रोप हे केरन वापरल्यामुळं, केरनचं वरिकेन वापरल्यामुळं सतराव्या दिवशी भाताचं रोप लावायला आलं आणि त्यामुळं वेळेत मला भात लागलं. पंचमीच्या अगोदर तीन दिवस मी भात लावलेला आहे.
म्हणजे वेळेची पण बचत झाली तुमची.
वेळेची बचत झाली. आज इंद्रायणी भात कुणाचंही काढायला आलेलं नाही, मात्र बेलावडे गावात आपलं इंद्रायणी भात प्रथम आलेलं आहे.
अच्छा
त्यामुळं मजूर मला मिळाले आणि मजूर खाली असल्यामुळं मजूर मिळाले.
अच्छा, हे इतर शेतकऱ्यांना आपलं काय मार्गदर्शन असेल ओरिकॅन वापरून
सर्व शेतकऱ्यांनी, भारतीय सर्व शेतकऱ्यांनी वरी can K Karyon टेक्नॉलॉजीचं वरी कॅन वापरावं, सेंद्रिय शेती करावी, रासायनिक शेती सोडून द्यावी, पारंपरिक पूर्वीच्या पद्धतीनं रासायनिक शेती सोडून द्यावी आणि नव्यानं हे सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, विषमुक्त शेती करावी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
Karyon technology? अच्छा, वेळेत वेळ काढून आपण कॅरन टेक्नॉलॉजीला मुलाखत दिल्याबद्दल कॅरन टेक्नॉलॉजीतर्फे आपलं खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे. Thank you.